आहे ऐसी भेटी घेऊन रावणेसी करू लंकेसी वाताहत.
विद्येची देवता असणारी श्री गणेश यांच्या चरणी साष्टांग दंडवत. या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध आणि तपोवृद्ध या ठिकाणी सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि कथेला प्रारंभ. हे बघा, मी काय वाचक नाहीयेच, पण मला या गोष्टीचा आज आनंद होतोय. याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड हो, की मी आतापर्यंत बरेच असंख्य सूचक तयार केलेत. वाचक तर काय कोणी बी होतंय. आणि आज या स्टेजवर ज्यांना मी आता एक चार पाच महिन्याखाली बनवलं, पण खरोखरच मला त्या गोष्टीचा आनंद वाटला की असे काही त्या ठिकाणी वक्ते तयार होतात की त्यांनी आज माझ्यापेक्षा पण त्यांनी एक पुढं पाऊल टाकावा अशी माझी इच्छा आहे बरं का. ते टाकतात बरं का सुद्धा, पण त्यांना आता आणखी काही दिवस बाकी आहे. फक्त हे पाच ते सहा कार्यक्रमामध्ये मी फक्त त्यांना आणलंय. आणि नक्कीच नक्कीच एक माझी एक इच्छा आहे की त्यांनी मला सुद्धा ओव्हरटेक करावं. काही गुरु गुरु असे असतात बरं का की त्यांनी जर शिष्याला जर आपल्यापेक्षा जर वरचढ पुढं पाऊल टाकू लागला तर त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात. पण माझी अशी मात्र मुळीच इच्छा नाही आहे, ह्यांनी माझ्यापेक्षा आणखीन पुढे जावं, क्रांती करावी, हीच माझी हीच अशी ईश्वरच्या चरणी माझी प्रार्थना आहे. तर कथेला असा असा संधारण आहे, कथेचा भाग असा आहे की ब्रह्मदेव स्वतः असणारे आता रणभूमीवर आलेले आहेत आणि रणभूमीवर येऊन हनुमंताला बातचीत करू लागलेले आहेत की ज्यावेळेस राजा रावणाने विचारलं की या ठिकाणी तुम्ही सांगितलं होते की हे असणारा माझा असणारा ज्येष्ठ मुलगा असणारा इंद्रजित या तुमच्या असणाऱ्या ब्रह्मपाशामध्ये हनुमानजीला या ठिकाणी बांधतील आणि ते असणारा असणारा लंकेमध्ये घेऊन येतील, परंतु तुम्ही जशा प्रकारे बोललात, जशा प्रकारे वाल्मिकी ऋषीने लिहून ठेवलाय त्या प्रकारे काही या ठिकाणी होताना दिसत नाही. काही कारण असेल बरं, काही झालं असेल बरं. ज्यावेळेस राजा रावणानं ब्रह्मदेवाला विचारला त्यावेळेस स्वतः असणारे ब्रह्मदेव असणारे बरं का ते असणारे अशोक वनामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. हनुमानजीला बातमी बातचीत करू लागलेले आहेत. हनुमंता, काही गोष्टीमध्ये कार्य करत असताना एक असणारा एक क्रायटेरिया असतो, एक असणाऱ्या मर्यादा घालून दिलेल्या असतात, त्या जीवनामध्ये त्या मर्यादासारखं वागावं लागतं. म्हणून असणार बरं का तुला एक असणारी एक मर्यादा घालून दिलेली आहे. अरे असणारे इंद्रजिताला आणि राजा रावणाला प्रभू रामचंद्र आपलं इंद्रजिताला आणि कुंभकर्णाला, रावणाला आणि कुंभकर्णाला राजा रावण मारणार आहे आणि इंद्रजिताला असणारा लक्ष्मणजी मारणार आहे. म्हणून असताना त्यांना मारण्याची तू असणारी ही चूक करू नको. जे काही छोटे मोठे जे काय असणारे राक्षस आहेत ना त्यांनाच तुला मारायचं. ही असणारी आठवण स्वतः असणारे ब्रह्मदेव हनुमंताला करून देऊ लागलेले आहेत.
ब्रह्मा सांगे हनुमंता इंद्रजित तुझे निभयसी लपला विवर प्रदेशी मी त्याच पासी जात आहे.
हो, या ठिकाणी स्वतः असणारे ब्रह्मदेव त्या ठिकाणी युद्धभूमीवर आलेले आहेत आणि युद्धभूमीवर त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागले, हनुमंता तू असणारा एक लढवय असणारा एक वीर आहेस, तू असणारा महापराक्रमी एक योद्धा आहेस, तुझ्याकडे असणारी सर्व शक्ती आहे, तू असणारा जगामध्ये सर्व असणारा शक्तिमान असणारा वीर आहेस आणि तुझ्या या भयापोटी आणि तुझी जर काही शेपटी आहे ना, ही शेपटी अतिशय त्या ठिकाणी महाबलशाली आहे आणि या शेपटीच्या आणि तुझ्या भयानं या असणाऱ्या इंद्रजिताने काय केलंय, अरे ज्याचं नाव आहे इंद्रजित, त्याने इंद्राला जिंकलं होतं म्हणे, एवढा असणारा पराक्रम ज्याच्यामध्ये आहे तो असणारा तुला भिवून तो बिळामध्ये लपून बसलाय आणि तो बिळामधून बाहेर येणारच नाहीये. कारण का, मी त्याची भेटी घेतो, काही त्याला गोष्टी गुह्य गोष्टी सांगतो. अशा प्रकारे ब्रह्मदेव या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
तुझे न लागे पाशबंधन हे माझं आहे निज ज्ञान, माझे ऐकावे वचन ब्रह्मबंधन मानावे.
हो, त्या ठिकाणी असणारे स्वतः ब्रह्मदेव बोलू लागलेले आहेत हनुमंताला, हनुमंता अरे तुझं असणारी ताकद असणारी अगम्य आहे, तुझ्यामध्ये असणारं जे काही बळ आहे ते अवर्णनीय आहे. त्याच्यामुळे असणारा जो काय माझा जो काय असणारा जो काही ब्रह्मपास आहे ना, तो ब्रह्मपाशामध्ये सुद्धा तू अडकून राहू शकणार नाहीयेस. नवे असणाऱ्या ब्रह्मपाशामध्ये अडकण्या इतक्या अडकण्यापेक्षा जास्त असणारं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे. जिथे माझा ब्रह्मपाश सुद्धा कमी पडणार आहे एवढा तू पॉवरफुल असणार हनुमंत आहेस. परंतु बर का, तुला काही गोष्टी करण्यासाठी कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तशा प्रकारे असणार तुला लंकेमध्ये जायचं आहे. मग तुला काही करावं लागेल बरं का, नाटक तरी करावं लागेल माझ्या पाशामध्ये अडकण्यासाठी. म्हणून हनुमंता तेवढं कार्य तू कर बरं.
इंद्रजित हे घालिले ब्रह्मपाशाशी तुवा मानोनी आपणासी स्वय जावे गालंकेसी रावणासी भेटावया.
हो, राजा रावणाला तुला भेटायचंय तर मग तुला असं डायरेक्टली जाता येणार नाही. मग तुला काही करावं लागेल. तर आता पुढे असणारा इंद्रजीता त्या ठिकाणी ब्रह्मपाशाचा असणारा प्रयोग त्या ठिकाणी युद्धामध्ये तुझ्या समोर येऊन करणार आहे. ज्यावेळेस तो इंद्रजित असणारा ब्रह्मपाशाचा त्या ठिकाणी प्रयोग तुझ्यावर करेल ना, त्यावेळेस तू गुपचूप आणि निमूटपणे त्यानं टाकलेल्या त्या ब्रह्मपाशामध्ये तू अडकवायचा आणि पाशामध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस असताना तू अडकणार आहेस तेव्हा संपूर्ण असणारं राक्षस सैन्य त्या ठिकाणी असणाऱ्या आनंदामध्ये गजरामध्ये वाद्याच्या गजरामध्ये तुला लंकेमध्ये घेऊन जाणार आहेत. आणि लंकेमध्ये गेल्याच्या नंतर तुला राजा रावणाची सभा कशी आहे, राजा रावणाचं असणारं ते आसन कसं आहे, राजा रावणामध्ये किती सामर्थ्य आहे, राजा रावण काय करू शकतो आहे, हे असणारं जे काय असणारं संपूर्ण माहिती लंकेची तुला मिळणार आहे. आणि लंकेमध्ये जर तुला जायचं असेल तर तुला माझ्या ब्रह्मपाशामध्ये अडकावं लागेल.
रावणाची घ्यावी भेटी आवडी आहे तुझे पोटी ब्रह्मपाश
मग जर काय राजा रावणाची जर भेटी तुला घ्यायची असेल, राजा रावणाला जर भेटायचं असेल, सर्व लंका कशी आहे, लंकेचे दुर्ग कसे आहेत, लंकेमध्ये चाललेलं वातावरण तुला जर बघायचं असेल तर तुला काय करावं, माझ्या ब्रह्मपाशामध्ये अडकावावं लागेल. त्या कारणानं तुझी राजा रावणाची नक्कीच भेट होईल. अशा प्रकारे स्वतः असणारे ब्रह्मदेव हनुमंताला सांगू लागलेले आहेत.
इंद्रजिता हस्तपात हनुमान मानी पाश बंदाते ब्रह्मदेवा तुझे निहाते ब्रह्मबंदाते मानिन.
या ठिकाणी असणारे सांगू लागलेले आहेत ब्रह्मदेवाचे यशने असताना पासामध्ये असणारे हनुमानजी आता त्या ठिकाणी ते अडकणार आहेत. आणि अडकल्याच्या नंतर असणार हनुमानजी लंकेमध्ये प्रवेश करतील आणि लंकेमध्ये प्रवेश जिथे केल्याच्या नंतर असणार आता पुढील जी काही कथा असणारी जी काही सुंदर आहे, इंद्रजित त्या ठिकाणी असणाऱ्या ब्रह्मपाशाच्या त्या ठिकाणी अनुकरण करणार आहे. ब्रह्मदेवानं ज्या प्रकारे सांगितलं, ब्रह्मदेवानं जशा प्रकारे त्या ठिकाणी वदलाय ना तशा प्रकारे असणारे स्वतः असणारे हनुमान त्या ठिकाणी वाकू त्या ठिकाणी वागवून दाखवणार आहेत. म्हणून त्या ठिकाणी असणारी कथा अतिशय रम्य, अतिशय गोड कथा आहे.
चला पुढील वाचक.